साठी उपस्थित असणारे महाराष्ट्र राज्याचे माननीय कॅबिनेट मंत्री, लोकप्रिय आमदार माननीय बाबासाहेबजी पाटील साहेब, भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष माननीय दिलीपरावजी देशमुख साहेब, भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्राचे प्रवक्ते माननीय गणेशदादा हाके साहेब, माजी आमदार माननीय बबुरावजी खंदाडे साहेब, जिल्हा परिषदेचे सदस्य माननीय अशोक काका केंद्रे, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख गोपाळजी माने, जिल्ह्याचे लोकसभेचे निवडणूक प्रमुख राहुलजी केंद्रे, राष्ट्रवादीचे महाराष्ट्राचे सरचिटणीस शिवानंद तात्या हेगणे, राष्ट्रवादीचे नेते माजी लातूरचे माजी नगराध्यक्ष माननीय बेद्रे साहेब, माननीय टी बी कांबळे साहेब, मंचावर उपस्थित संभाजीराव पाटील शिरवानपळकर, आमच्या महिला आघाडीच्या तालुका अध्यक्ष, आमचे भाजपचे तालुका अध्यक्ष प्रताप पाटील, सर्व मंचावरील पदाधिकारी आणि उपस्थित पदाधिकारी बंधू आणि भगिनींनो, आज या ठिकाणी महायुती भारतीय जनता पार्टी.